बिंदास. लोकसभेच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवारांचं भवितव्य मंगळवारी सायंकाळी ईव्हीएम मशीनमध्ये बंद करण्यात आलं. औरंगाबाद मतदारसंघात मंगळवारी सरासरी एकसष्ट पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदान झाले, तर जालन्यात सायंकाळपर्यंत जवळपास त्रेसष्ट टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. औरंगाबाद मतदारसंघात ईव्हीएम बंद पडल्याचा तुरळक प्रकार वगळता शांततेत मतदान झाले. औरंगाबाद मतदारसंघात शिवसेनेचे chandrkantkhaire, काँग्रेसचे subhashzambad, Vanchit Bahujan आघाडीचे imtiyazjalil आणि शिवस्वराज्य बहुजन पक्षाचे harshvardhanjadhav यांच्यात चौरंगी लढत पाहायला मिळाली. उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून सकाळी मतदान केंद्रावर रांगा लागल्या होत्या. नऊ वाजेपर्यंत सरासरी आठ पूर्णांक चौतीस टक्के इतकं मतदान झालं. ईव्हीएम बंद पडल्याच्या तक्रारीमुळे काही केंद्रावर मतदान संथ गतीने होत होते. अकरा वाजेपर्यंत सरासरी अठरा पूर्णांक ऐंशी टक्के मतदान झाले. केंद्रावर मंडप तसेच पाण्याची व्यवस्था करण्यात आल्याचा दावा प्रशासनाने केला होता. मात्र अनेक केंद्रावर पाण्याअभावी मतदानाचे हाल झाले. दुपारी एक वाजेनंतर अठ्ठावीस टक्के मतदान झाले. त्यानंतर मतदानाचा वेग वाढला. सायंकाळी सहा वाजल्यानंतरही अनेक केंद्रांवर रांगा कायम होत्या. औरंगाबाद मतदारसंघात सरासरी एकसष्ट पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदान झाल्याची माहिती जिल्हाधिकारी उदय चौधरी यांनी दिली. जालना मतदारसंघात काही किरकोळ प्रकार वगळता मतदान शांततेत पार पडले. जालना शहरात सकाळपासूनच मतदारांमध्ये उत्साह होता. भाजपचे उमेदवार खासदार रावसाहेब दानवे यांनी मतदान केले. जालन्यात शिवसेनेचे राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनीही मतदान केले. मतदारांना पोलशीटचे वाटप न झाल्यानं अनेक ठिकाणी मतदारांना अडचणी आल्या. सकाळी संथ गतीने मतदानास सुरुवात झाल्यानंतर मतदानाच्या टक्केवारीत वाढ होत गेली. सकाळी नऊ वाजेपर्यंत नऊ पूर्णांक तेवीस टक्के, अकरा वाजेपर्यंत तेवीस पूर्णांक तेहतीस टक्के.